नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत लक्ष्मी पंचमी 12 एप्रिल 2024 या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि वर्षभर आपल्याला धनधान्य आणि पैशाची कमतरता कधीच कमी पडणार नाही. हिंदू पुराणानुसार या दिवशी जो कोणी भक्तिभावाने धनलक्ष्मीची पूजा करेल व लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करेल तर त्यांच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. घरात कुठलीही अडचण राहत नाही. पैशा वाचून कुठलंही काम आपलं अडत नाही. तर वर्षातून एकदाच अशी पूजा केल्याने मनुष्याला वर्षभर पैसा कमी पडत नाही. विष्णू पुराण या कथेनुसार एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि क्षीरसागरात गेली. माता लक्ष्मी रागावून गेल्यामुळे सर्व देवता धनसंपत्ती विहीन झाले. देवराज इंद्राने देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि विशेष विधिविधानाने त्यांच्यासाठी व्रत केले. त्यांचे अनुसरण करत इतर देवांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केले. देवतांनीच नाही तर असुरांनी देखील देवीची उपासना केली. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली. व्रत समाप्ती पश्चात माता पुन्हा प्रकट झाली आणि देवतांना पुन्हा देवीची कृपा मिळाल्यामुळे ते धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी होती, म्हणून ही तिथी लक्ष्मी पंचमी स्वरूपात आपण साजरी करतो. तर मंडळी, इंद्रदेवाने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या वस्तूचा उपयोग केला होता त्याच वस्तूचा उपयोग करून आपण माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये आगमन व्हावे, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहावी म्हणून आपण पूजा करणार आहोत. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. ज्या जागी पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करावी. त्यानंतर त्यावर एक चौरंग मांडावा. चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. सर्वप्रथम आपण दिव्याची स्थापना करणार आहोत. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता व फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण विष्णू भगवान यांची स्थापना करणार आहोत, कारण माता लक्ष्मीचे आराध्य दैवत हे विष्णू भगवान आहेत. त्यांचे पती परमेश्वर आहेत. माता लक्ष्मी म्हणते, जो कोणी विष्णू भगवान यांची पूजा करेल त्यांच्यावर माझा सदैव आशीर्वाद असेल. माता लक्ष्मी सदैव श्री विष्णू भगवान यांच्या चरणाशी असतात. विष्णू भगवान यांच्या चरणाची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपणास आपसुकच मिळत असतो. म्हणूनच आपण विष्णू भगवान यांचा अभिषेक प्रथम करणार आहोत. जर आपल्याकडे विष्णू भगवान यांची मूर्ती नसेल तर आपण विष्णू अवताराची मूर्ती घेतली तरी सुद्धा चालते. विष्णू भगवान यांचा अभिषेक आपण सर्वप्रथम पाण्याने करणार आहोत. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपण विष्णू भगवान यांना चौरंगावर स्थापन करायचं आहे. त्यांना हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे. विष्णू भगवान यांच्या चरणाशी हळद अर्पण करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात.
त्याचबरोबर मौली धागा अर्पण करून पिवळे फूल विष्णू भगवान यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मीचा विधिवत अभिषेक करणार आहोत. प्रथम हळदीने अभिषेक करायचा आहे. हळदीने अभिषेक केल्यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होते. त्यानंतर कुंकाने अभिषेक करायचा आहे. कुंकाचा अभिषेक केल्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती मिळते. त्यानंतर गुलाबजलाने आपणास अभिषेक करायचा आहे. गुलाबजल माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण गुलाबजल अर्पण करत आहोत. त्यानंतर आपण पंचामृताने महालक्ष्मीचा अभिषेक करणार आहोत. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर आपण शुद्ध जलाने माता लक्ष्मीचा अभिषेक करून घेऊयात आणि माता लक्ष्मीला आपण चौरंगावर विराजमान करूयात. सुंदर अशी तांदळाची राशी मांडलेली आहे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करून आपण माता लक्ष्मीला स्थापन करायचं आहे. आपण विष्णू भगवान यांच्या शेजारी माता लक्ष्मीला स्थापन करत आहोत. विष्णू भगवान यांच्या डाव्या हाताला माता लक्ष्मीची स्थापना करायची असते. अशा प्रकारे स्थापना केल्यामुळे लक्ष्मी नारायण हा योग बनतो. माता लक्ष्मीला हळदी कुंकू, चंदन, केशराचा तिलक लावायचा आहे. तुमच्याकडे चंदन केशर नसेल तर तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकता. त्यानंतर मौली धागा अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला लाल फूल खूप आवडतात, त्यासाठी आपण लाल फुलं लक्ष्मी देवीला अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपणास श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची आपण अशा प्रकारे स्थापना करावी. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन असतं. ज्या घरामध्ये मातेसाठी आसन तयार केलं जातं, श्रीयंत्र ठेवलं जातं, अशा घरामध्ये माता लक्ष्मी धावत येतात. त्यामुळे आपण श्रीयंत्राची स्थापना करणार आहोत. श्रीयंत्रावर कुमकुमार्चन करायचं आहे. अशा प्रकारे आपणास कुमकुम श्रीयंत्रावर अर्पण करायचं आहे. आपण माता लक्ष्मीला 108 कमळाची फुलं अर्पण करू शकत नाही, यामुळे कमलगठ्ठ्याची माळ अर्पण करायची आहे. 108 कमळाची फुलं अर्पण केल्याचे पुण्य आपणास मिळत असते. आपण माता लक्ष्मीला 108 कमळाची फुलं अर्पण करू शकत नाही, त्यामुळे कमलगठ्ठ्याची माळ अर्पण करायची आहे. 108 कमळाची फुलं अर्पण केल्याचे पुण्य आपणास मिळत असते. अशा प्रकारे आपण विष्णू भगवान, माता लक्ष्मी व श्रीयंत्राची स्थापना केली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपणास माता लक्ष्मीला या दिवशी कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, त्यामुळे आपल्यावर त्या प्रसन्न होतील.
पहिली वस्तू आहे धने. माता लक्ष्मीला या दिवशी धने अर्पण करायचे आहेत. यामुळे आपणास कधीही धनाची कमतरता भासत नाही. त्यानंतर आपणास माता लक्ष्मीला हळकुंड अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपण माता लक्ष्मीला 5-7 हळकुंड अर्पण करू शकता. त्यामुळे आपल्याला अखंड सुख समृद्धी प्राप्त होते. त्यानंतर आपण माता लक्ष्मीला बत्तासे अर्पण करणार आहोत. या दिवशी माता लक्ष्मीला बत्तासे अर्पण केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. त्यानंतर धूप दीप अर्पण करायचा आहे, आरती करायची आहे. माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. लक्ष्मी पंचमी या दिवशी 9 कन्याला भोजन घातल्यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होत असते. शक्य नसेल 5, 2 किंवा 1 कन्या जरी या दिवशी मिळाली असेल तर तुम्ही त्यांची विधिवत पूजा करून त्यांचा मान सन्मान करावा. अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.